उमरेड विधानसभा क्षेत्राचे आमदार राजूभाऊ पारवे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत रोगनिदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराचे उद्घाटन आमदार राजूभाऊ पारवे यांच्या हस्ते करण्यात आले. यामध्ये बाराशे रुग्णांनी नेत्र तपासणी केली. यामध्ये मोतीबिंदू शस्त्रक्रियाही मोफत करून देण्यात येणार आहे व तीनशे रुग्णांना तात्काळ चष्मे वाटप आमदार महोदयाच्या हस्ते करण्यात आले. तसेच पंचेचाळीस रक्तदात्यांनी रक्तदान केले. हृदयरोग, कॅन्सर तपासणी, हड्डीचे आजार, दंत तपासणी, बालरोग तपासणी यावेळी करण्यात आल्या.
मी जेव्हा आमदार व्हायचा होतो, ते मंचावर बसलेले सर्व माझे सहकारी आहेत. मी कधीही आयुष्यात कोणालाही माझा कार्यकर्ता म्हटलं नाही, कारण परतीच्या काळात हेच लोक माझ्यासोबत होते. ज्यावेळेस राजू पारवेची कुठेही ओळख नव्हती त्याच वेळेस हे सगळे लोक माझ्यासोबत होते आणि त्यांना वाटलं की राजूभाऊ सारखा तरुण या विधानसभेचं नेतृत्व करू शकतो. आज तर सगळेच लोक आहेत सोबत, आमदार झाल्यानंतर हजारो लोक भेटायला येतात, पण ही खरी संपत्ती माझी आहे, मंचावर बसलेले आपण सगळे लोक. ज्यावेळेस मागं कोणी नव्हतं त्यावेळेस आपण सगळे लोक होता. देवेंद्रने सांगितले की कसे कसे ऑपरेशन केले, जिथे कुठे होत नसेल तेही ऑपरेशन आपण केले. त्या आईची गोष्ट सांगितली, हिपचे ऑपरेशन सर कुणालाही माहित असेल, हिपचे ऑपरेशन करण्याकरता जवळजवळ पाच पाच लाख रुपये खर्च लागला आणि सतत तो प्रवास आता चालू आहे. हजारो लोकांचे ऑपरेशन झाले, मला ठाऊक नाही कोण कोणाचं ऑपरेशन झालं, पण एखाद्या गावात गेल्यानंतर तो सांगते मला एक छोटासा हार घेऊन येते, भाऊ म्हणजे माझं ऑपरेशन झालं. तेव्हा वाटते की खरंच आपल्या आमदारकीचं काहीतरी चीज होत आहे. आताच उमरेडला आपल्या कुल्लरचा एक माणूस होता, त्याची पोरगी शिकत आहे बारामतीला. काही दिवसा अगोदर माझ्याकडे आला, भाऊ म्हणे मला माझी ऐपत नाही, मी शेतकरी आहे, माझे काही शेतीत काही पिकलं नाही, आता मी पण ती शेती ठेक्याला देऊन टाकली, पण माझी पोरगी हुशार आहे, ती बी एस सी नर्सिंग करत आहे, पण शेवटच्या वर्षाची फी द्यायला माझ्याकडे पैसे नाही. जर मी तिला फी दिली नाही तर तिचं शिक्षण वाया जाईल आणि ती परत येईल. त्या मुलीनं मला फोन केला, काका म्हणे तुम्हीच आमची मदत करू शकता, कारण सगळ्या नातेवाईकाकडे आम्ही हात पसरले पण कोणी आम्हाला मदत करायला तयार नाही.